गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणो. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हां, झालाच असेल. अं, तुमच्या संगीताईचा पण झाला चहा पाणी. मला आता चला अं, भाकरी परस करा तुम्ही. म्हणलं तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ टाकावा होतं बरं का. काय माहीत कोणी अं, मी जे शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे तुम्ही बघितलाय का नाही काय माहीत सरप्राईजचा. आणि मोठा व्हिडिओ राहणार आहे संगीता प्रोडक्शनवर दीड वाजता, तर नक्कीच बघायला विसरू नका. आता अं, तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही तर खुश व्हायला पाहिजे, अं, तुम्ही का बरं म्हणजे असं एवढी मोठी वस्तू घेतली तर तुम्ही खुश व्हायला पाहिजे हो. अं, मग असं पहिल्यापासून काय चाललं होतं हे तुम्हाला पण माहिती आहे. मला काय घर घ्यायचं होतं भावना पण, हे तुम्हाला पण माहिती आहे ना. कारण की अं, पैसे म्हणजे हे जे आपण घेतले, आता हे वस्तू जी आपण घेतली खूप सारा पैसा लागला आणि त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला एक मोठं घर आलं असतं, आलं असतं का नसतं. तर अं, मग हा असा प्लॅन होत प्लॅन होता की बुवा आपण पहिलं घर घेऊ आणि नंतर मग पुढचा विचार विषय विचार आपण करू. पण अं, तुम्हाला तर माहिती आहे दाजी काय ऐकत नाहीत मायावालं, कताय पण मायावालं थोडं पण चलू देत नाहीत. आणि त्याच्यामुळं मी म्हणजे अं, थोडी हे नाराज आहे. नाराज कशामुळं की मला घर घ्यायचं होतं आणि मग नंतर आपण मी म्हणलं बघू बाबा दुसरं. मग तर ह्या माणूस कत्ताय पण दाजीना मायावालं कत्ताय पण नाही ऐकलं. मग नाही म्हणे गा आपण घरचं घर घराचं नंतर बघू मग काय आहे काय नाही. मग असं झालेलं आहे. ऐकत नाहीये थोडं पण हे दाजी मायावालं, कत्ताय पण ऐकत आहे. एखाद्या चांगल्या याच्यामध्ये एरियामध्ये आपल्याला घर भेटलं असतं मस्तपैकी मोठं. असं नाही की हे घर चांगलं नाही, घर खूप चांगलं आहे. मग म्हणजे कसं आहे, जसं लग्न झालं मी तसं तसं इकडं राहायला आले. कधी तुम्हाला तर माहिती आहे, कधी ना कुठं माहेरला जाते ना कधी कुठं जाते. आपलं घर भलं, आपले लेकरं बाळ लेकरं बाळ भले ना आपला नवरा भला, आहे की नाही. तर अशी गोष्ट आहे. मी तर म्हणजे कधीच नाही. अठ्ठ्याण्णवमध्ये मग लग्न झाले, दोन वर्ष समजा राहिले मायबापाकडं, दोन वर्ष आम्ही एकत्र होत होतो. नंतर आई वारल्यावर मग इकडं आता बघा ना माझ्यावाले कसं झाले. काल अं, भुगणं घासलंय याच्यावरलं चुलीवरचं. तुम्ही आता संगीत हे काय आहे तुमच्या हातात असे कम झाले, ल- कसं तरी वाटायला लागले राव त्या हाताचे, असं वेगळं वाटायला. म्हणलं बापरे, ते काल म्हणजे चुलीवर असे भांडे काळे झाले तर मग होतेच ना हो काळे हात, आहे की नाही.
तर अशी गोष्ट आहे. तेव्हापासून आपण इकडं मला ह्या घराचा म्हणजे काही असा प्रॉब्लेम नाही की बाबा नाही म्हणून मला आवड. हे बघा, आपलं घर हे लय चांगलं असतंय, खरी गोष्ट सांगायची. लोकाला ते पण नाही, झोपडं पण नाही आणि मी माझ्या घरात खूप खुश आहे. पण तुम्हाला तर माहीत आहे, झालं आहे असं की ह्या घराचा सगळ्याला पत्ता माहीत झालेला आहे मायावाल्या. आपल्याला कोणी पण येतं आहे, कोणी पण. आणि दुश्मनी अशी झाली भावना बहिण, तुम्हाला काय सांगू, विनाकारण दुश्मनी झालेली. कारण की हे तुम्हाला पण माहीत आहे, जर आपण समजा एवढ्या मेहनतून मेहनतीतून आपण पुढं आलो होतो, शून्यातून आपण पुढं आलो होतो, तर हे ले लोकायला आहे ना कुठंतरी खटकतंय आणि ते लोकाला देखवत नाही. ते म्हणतात ना, प्रगती पण चांगली नसती, तर ही खरी गोष्ट आहे भावांनो बहिणींनो. प्रगती जास्त आपली प्रगती व्हायला ना की लोक आप आपोआप दुश्मनी वाढते. गरीब माणसाची दुश्मन नसती. तर जेव्हा मी आम आप- आता काय मी लय श्रीमंत नाही म्हणा, गरीबच आहे. तुम्ही म्हणता तू आता लय श्रीमंत झाली का, तसं नाही. पण जेव्हा कोणी ओळखत नव्हतं, जेव्हा ही पर म्हणजे ही नव्हती, प्रसिद्धी नव्हती, म्हणजे ओळख नव्हती, तेव्हा कोणी नव्हतं, दुश्मन नव्हते तेव्हा बरं का, कत्ताय पण दुश्मन नव्हते. पण आता जरासं कुठंतरी आपण लोकांच्या सामने आलोत, लोक आपल्याला ओळखा ओळखाले, चार लोक ओळखालेत, लोक आपल्या घरी यायलेत, आपल्याला मान सन्मान देतात, चांगलं बोलतात, तर लोक जळकुट्याच्या नजरामध्ये एवढं हे होतंय लय. आणि ही जाणून बुजून घेण्या देण्याची दुश्मनी. मी खूप म्हणजे मी लांब राहते ह्या भांडणापासून, कारण मला कसं वाटतंय माहिती आहे का, आपण भांड नकोच, ते भांडणं मला नाही आवडत आहे. पण लोक जाणून बुजून हटकून बळच कसे भांडणं करतात, काय करायचं हे हटकून करतात भावांना बहिणी, अशी गोष्ट झाली. म्हणून या दाजीला म्हणले होते नाही मला घर घ्यायचं आहे, दुसरीकडे घ्यायचं आहे, पण ह्या दाजीनं ऐकलं नाही मायवालं. आणि म्हणून आहे ना मी तसं तर मी कालपासून भांडणं केले. तर भांडणं म्हणजे काल मी भांडले होते, म्हणलं मला नाही यायचं, म्हणलं मला पहिलं घर घेऊन द्यायचं होतं. तुम्ही तुम्ही माझं मला ना विचारले ना पुसले, मला विचारावं तर खरी एक गोष्टसुद्धा ह्या माणसाने विचारली नाही मला, हा की मी एवढी एवढ्या मोठ्या पैशाची वस्तू घ्यायला लागलोय मी, आणि बाबा काय करू काय नाही, काहीच नाही. म्हणजे मला विचारपूस नाही ना काहीच नाही. म्हणून कालपासून मी नाराज आहे. आणि असं झालंय भावना बहिणू, जसं काय मी ह्या घरातली काही हेच नाही. मला काय बोलू काही समजत नाही भावना बहिणू. टाका मला एक कमेंट आणि सांगा. मोठा व्हिडिओ येणार आहे दीड वाजता संगीता प्रोडक्शन. लव you सगळ्यांना.